ठाणे शहरातील अनधिकृत बांधकामांना आळा घालण्यासाठी जीपीएस प्रणालीचा अवलंब करावा, जेणेकरून शहरात होत असलेल्या बांधकामांची माहिती तात्काळ मिळण्यास मदत होईल. या माध्यमातून अनधिकृत बांधकामांवर तात्काळ कारवाई करता येईल. अनधिकृत बांधकामांबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करत अनधिकृत बांधकाम जर शहरात होत असल्याचं निदर्शनास येताच ते तात्काळ निष्कासित करण्याच्या स्पष्ट सूचना आयुक्तांनी सहाय्यक आयुक्तांना दिल्यात. कोणत्याही प्रकारचे अनधिकृत बांधकाम प्रभाग समिती हद्दीत होणार नाही याची खबरदारी घेण्याबाबतही त्यांनी सूचित केले. शहरात होणाऱ्या अनधिकृत बांधकाम, अतिक्रमण यांचा मासिक अहवाल तयार करून तो सादर करण्याचे निर्देशही सहाय्यक आयुक्तांना सदर बैठकीत देण्यात आले. धोकादायक इमारतीचं मूल्यांकन करावं. पावसाळा तोंडावर आला असल्यानं शहरातील धोकादायक इमारतींचा आढावा घ्यावा. मोडकळीस आलेल्या इमारतींचं त्रयस्थ संस्थेद्वारे परीक्षण करून त्या निष्कासित करणं आवश्यक असेल तर त्या पावसाळ्याच्या अगोदर निष्कासित कराव्यात. तसंच वास्तुविशारदाकडून धोकादायक इमारतींचं त्रुटीबद्ध पद्धतीनं मूल्यांकन करून घ्यावं. जर मूल्यांकन करून सुद्धा अप्रिय घटना घडली तर त्यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्याच्या लेखी सूचनाही त्यांना देण्यात आल्या आहेत, असंही आयुक्त राव यांनी नमूद केलं आहे.